मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज महात्मा फुले जयंती, त्यानिमित्त महात्मा फुले यांनी केलेल्या कार्याचा आपण आढावा घेत आहोत. तर पाहूया पुढचा भाग. गव्हर्नर जनरल कौन्सिलचे सभासद आणि पब्लिक इन्स्ट्रक्शन कमिटीचे अध्यक्ष थॉमस सभिंग मेकॅले यांनी भारतातील जनतेला पाश्चात्य पद्धतीचे शिक्षण देण्यात यावे असा अहवाल दिल्याने Governor General Lord William Bentinck यांनी 7 मार्च 1835 रोजी भारतात शिक्षणाचा प्रारंभ केला. त्यात विज्ञान आणि शास्त्रीय विषयाचे शिक्षण देण्यात यावे असे निश्चित झाल्यानंतर ठिकठिकाणी शाळा, महाविद्यालये काढण्यात आली. याचा लाभ महात्मा फुलेंनी घेतला. त्यांचे वडील गोविंदराव फुले यांनी त्यांना वयाच्या 7व्या वर्षीच शाळेत घातले. इंग्रज सरकारने ते शिक्षण केवळ ब्राह्मणांनाच नव्हे तर देशातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी मोकळे केले होते. पुण्याला मिशनरी लोकांना 1824 सालीच प्राथमिक शाळा सुरू केली होती. इंग्रज सरकारने ही 1825 साली प्राथमिक शाळा सुरू करण्याचा संकल्प केला होता. महात्मा फुले यांनी प्राथमिक शाळेत शिक्षण घ्यायला प्रारंभ केला. त्यानंतर 1841 साली ते मिशनरी स्कूलमध्ये शिक्षण घेऊ लागले. त्यांनी आपले शिक्षण 1847 साली पूर्ण केले. त्या मिशनरी शाळेत त्यांनी इंग्रजी भाषेतून पाश्चात्य पद्धतीचे शिक्षण मिळाले. या शिक्षणाने त्यांच्या जीवनात आमूलाग्र क्रांती घडवून आणली. मिशनरी लोकांचे रचनात्मक कार्य पाहून ते भारावले. त्यांच्या मनावर याचा एवढा परिणाम झाला की त्यांनी समाज सुधारणेच्या कार्यासाठी नाशिवंत देह झिजवण्याचा दृढ संकल्प केला. त्यांचे शिक्षण पाहून त्यांना चांगल्या पगाराची नोकरी मिळाली असती किंवा मोठा व्यवसाय करून खूप पैसाही त्यांना कमावता आला असता. याशिवाय त्यांचा वडिलोपार्जित माळ्याचा धंदा त्यांना करता आला असता, परंतु भटा बामणांच्या तावडीतून समाजाची मुक्तता करण्याचा त्यांनी विडा उचलला. त्यांनी प्रथमतः आपली दृष्टी शिक्षणाकडे वळवली. त्यातल्या त्यात पुरुषांच्या शिक्षणापेक्षा स्त्रियांच्या शिक्षणाचे महत्त्व त्यांना अधिक वाटू लागले. पुरुष शिकला तर तो बहुधा शिकून एकटाच शहाणा होतो, परंतु स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शहाणे होते. याचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी 1848 साली पुण्याला मुलींची पहिली शाळा काढली. ही मागासलेल्या वर्गातील मुलींसाठी शाळा होती. भारतातील ही एक फार मोठी सामाजिक क्रांती ठरली. हे एक फार मोठे समाज परिवर्तन होते. ज्या अखिल भारतीय स्त्री वर्गाला ब्राह्मणाने शिक्षणाची दारे पूर्णतः बंद केली होती, त्या स्त्री वर्गाला एका माळी समाजाच्या सामान्य माणसाने शिक्षणाची दारे उघडी करून मनुवाद्यांचे विषाक्त डोके आपल्या भारजाड पायांनी ठेचून काढले. पत्नी सावित्री या अशिक्षित होत्या. त्यांना प्रथमतः त्यांनी शिक्षण दिलं आणि त्यांना त्या शाळेत शिक्षिका म्हणून सेवा कार्य करायला लावले. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका ठरल्या. शिक्षणाची अखंड ज्ञानज्योत आता सावित्रीबाईच्या रूपाने अहर्निश जळू लागली होती. स्त्रियामध्ये शिक्षणाच्या प्रचार प्रसाराला आता आरंभ झाला होता. भारतात स्त्रियामध्ये नवचैतन्य निर्माण झाले होते, नवतेज निर्माण झाले होते. महात्मा फुले यांनी वयाच्या 21व्या वर्षीच आधुनिक राष्ट्रनिर्मितीच्या कार्याला प्रारंभ केला होता.
जातीबंधनामुळे, स्त्रीदास्यामुळे व्यक्तीला स्वातंत्र्य मिळत नाही, म्हणून समाजात आमूलाग्र क्रांती घडवून आणण्याचे कार्य त्यांनी सुरू केले. त्यामुळे ब्राह्मणी वर्चस्वाचे धाबे दणाणले. त्यांनी त्यांचे वडील गोविंदराव फुले यांना तुमचा मुलगा धर्म बुडवायला लागला अशा प्रकारचे विखारी दूषण लावून त्या बापलेकामध्ये वितुष्ट माजविले. त्यामुळे ज्योतिबांना घर सोडून दुसरीकडे जावे लागले. सावित्रीबाईंनाही ब्राह्मणांनी खूप त्रास दिला. त्या शाळेत जायला निघाल्या की त्यांची थट्टा मस्करी करणे, त्यांना शेण फेकून मारणे, खडे फेकून मारणे अशा प्रकारचा घृणित प्रकार त्यांच्यासोबत झाला. परंतु त्यांनी पराजय स्वीकारला नाही. ते कोणालाही घाबरले नाही. त्यांचे रचनात्मक कार्य अखंड सुरू राहिले. अशातच 1848 साली पुण्यात दक्षिणा प्राईज कमिटी स्थापन झाली. या कमिटीतर्फे महात्मा फुले यांना दरमहा 75 रुपयाची मदत देण्यात आली येत होती. त्यानंतर त्याने पुन्हा 3-4 शाळा मुलींच्या शिक्षणासाठी उघडल्या. स्त्री शिक्षणाच्या या कार्याची गांभीर्याने दखल घेऊन सरकारने महात्मा फुले यांचा फार मोठा सत्कार 1852 साली विश्रामबाग येथील वाड्यात घडवून आणला. बोर्ड ऑफ एज्युकेशनचे अध्यक्ष सर ऑस्किन पेरी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या हस्ते महात्मा फुले यांना 200 रुपये किमतीची महागडी शाल देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. हजारो वर्षापासून ब्राह्मणांनी स्त्रियांसाठी बंद केलेली शिक्षणाची अवघड अवघड दारे ज्योतिबांनी क्षणात स्त्रियांसाठी उघडी केली. घराघरात शिक्षणाची ज्ञानसरिता मुक्तपणे वाहू लागली. एवढे अवघड कार्य करण्यासाठी या अगोदर कोणीही धजावला नव्हता. ब्राह्मणांचा विरोध पत्करण्याचे कोणीही धाडस करत नव्हते. ब्राह्मणांचा विरोध पत्करण्याचे कोणी धाडस केले नाही. फक्त ज्योतिबाच निर्भीडपणे त्यांच्याशी सामना करू शकले, म्हणूनच ते महात्मा या उच्च पातळीवर पोहोचले. शिक्षण हे सामाजिक आणि राजकीय क्रांतीचे प्रभावी अस्त्र आहे महात्मा फुले यांनी ओळखले होते. त्यामुळे त्यांनी शैक्षणिक कार्याची बागडोर आपल्या खांद्यावर घेतली. सत्काराला उत्तर देताना त्यांनी केलेल्या भाषणाचा पाहुण्यावर एवढा परिणाम झाला की सरकारने मुलींना शिक्षण देण्याची एक योजना आखून ताबडतोब त्या कार्यालाही प्रारंभ केला. त्यावेळेस ते अवघे 25 वर्षाचे होते. यानंतर महात्मा फुले परिवर्तनाच्या दुसऱ्या प्रयोगाकडे वळले. तो प्रयोग म्हणजे अस्पृश्य उद्धाराचा. अस्पृश्य वर्गाच्या सर्वांगीण जीवनच ब्राह्मणी व्यवस्थेने संपुष्टात आणले होते. त्यांच्यावर स्वतःच्या स्वार्थापोटी ब्राह्मणांनी अस्पृश्यता लादली होती. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या अस्पृश्यतेचे प्रच्छेदन करण्यासाठी त्यांनी 1851 साली अस्पृश्य मुलांना शिकवण्यासाठी शाळा उघडली आणि त्या शाळेत ते स्वतः शिक्षक झाले. त्यांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. या कार्यातही ब्राह्मणांनी अडथळे निर्माण करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्याने अस्पृश्य वर्गातीलच लोकांना महात्मा फुले यांच्याविरुद्ध भडकावले, परंतु महात्मा फुले यांनी पाय मागे घेतले नाही. त्यांनी ब्राह्मणांना चांगलाच धडा शिकवला.
अस्पृश्यता पाळणे हे राष्ट्राच्या प्रगतीतील फार मोठी धोंड आहे, अडसर आहे हे ते जाणून होते. ते अस्पृश्य बांधवांना माणुसकीने वागवीत असत. त्यांनी आपल्या आवारातील पाण्याचा हौद अस्पृश्य बांधवांना पाणी भरण्यासाठी खुला केला. महात्मा फुले हे फार मोठे द्रष्टे पुरुष होते. समता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांच्या बळकट पायावर त्यांना समाजाची पुनर्रचना करावयाची होती. त्यासाठी त्यांना ब्राह्मणी व्यवस्थेच्या पायात गाडलेल्या शूद्राती शूद्रांचा वर्ग त्यांना वर उचलून आपल्यामध्ये सामील करून घ्यायचा होता. त्यासाठीच त्या वर्गाला शिक्षण देऊन शहाणे करण्याची गरज त्यांना वाटत होती. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. पाहूया पुढचा भाग.